दिसतं तरी, हा दिसतं तरी काय का? सुरू सुरू.
होय.
स्वागत आहे म्हणते तुमचं माझ्या चॅनल मध्ये. आता आम्ही चाललोय कुडाळला.
शेका.
मान दुखते. नमस्कार मंडळी, काय स्वागत आहे मंडळी तुमचं.
नाही तर. नमस्कार आहे चालता.
हा 1 2 3 बोलू.
हो.
स्वागत आहे म्हणजे तुमचं माझ्या चॅनल मध्ये. आता आम्ही चाललोय कुडाळला काकांच्या बर्थडेला. आता आम्ही केक घ्यायला चाललोय.
आणि
रंगवायचं आहे
मग जा ना.
ते आहे काय परवा आहे ते मला माहित नाही. विचार.
आता गेल्यावर विचार मग. काय कट मारला ना
46.6 झाले रे.
6 नाही, 46.1 झाला.
हा, एक झाला.
कोणते?
वनरक्षक.
गाढव घेऊन आले, 7 गाढव होते, 7.
फॉरेस्टर, फॉरेस्टर वाले कोणतरी होते.
उपक्रम करायला. उपक्रम करायला.
कामगार होते. तो, त्याची बायको आणि दोन लहान मुलं बाहेरून लोक मांजरातल्या उघड्यावर.
काय? आता आम्ही चाललोय कुडाळला. सगळं पाळण्यात एकच आहे.
खेळातला जत्रेतला पाळणा. काल होती जत्रा होती. मग आपण काय काय
म्हैस.
प्रवीण भवार. हा.
40. हा, चल चल चल. काय माहित अडे बनली.
किती? 1880, 1800.
अरे निधी दिसणार नाही अजिबात. इलो निधी सांग पोचला.
हो.
हा.
हो, दोन कॅमेरे.
काय?
बस.
10 नंतर 12.
पाच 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 पाच.
तुका एक, माका 9. हा धमक झाला मेले.
नाही नाही,
काय करतो बाई आम्ही.
बेल होणार.
आई ये आता काय बघता बघता ये म्हणजे असं काय?
तर निधी.
अरे भारी.
हे.
भारी सुचवलं.
अरे बेटू राहील बाहेर.
भारी.
कोणी गेला हक्कानच?
नाही, मी.
मी काही केलं.
मी मेले आत्ता येले ते ना असत.
ओ हॅपी बर्थडे.
कोणी ते हॅपी बर्थडे म्हणलं चल.
मी हॅपी बर्थडे.
धर.
कोण येतोय बघा.
बोलला तरी का?
बोल गं परत एकदा. व्हिडिओ दिसत नाही तर परत एकदा कर एक.
Happy birthday.
Happy happy birthday म्हणतो उलटो गेलो तो.
हा कोण?
त्या बाईक सांग कसं भियाला का त्या.
बाबा मावशी कसलं घाबरलेलं.
हे काय त्या?
अरे काय सांगू, पूर्ण काळोख होता, पूर्ण कुठेच लाईट नाही.
हो सामसुमा आम्ही तशीच अभिनिधी एकट्यात घेऊन जातोय तेवढ्या वेळ नाही, तेवढ्या वेळात नाही.
थंड पाणी, थंड पाणी.
मी तुमचं ह्या टाकतलो व्हिडिओ पुरो.
निधी मागची पुढे.
नाही, मागेच बसतो.
हा.
पण 10 वाजता नाही, 8 वाजता.
व्हिडिओ टाकतलोय पुरो.
आम्ही
8 वाजता 8. पण तेव्हा पण काळोखच असतात.
युट्यूबवर टाकतलोय बर्थडेचा व्हिडिओ.
अरे मम्मा हे खोलत नाही.
हॅलो हॅलो दीपू ये रे.
इथनं का खोलतो श्रीनेश?
हो आहे.
हे बघ, इथे देत ना, इथे धर आणि खोल.
मी इथे करते.
उघडाच होता आधीपासून. काय करतोस? होतं.
ए श्रीनी, हे ऑनलाईन मागवलात का फुगे?
ना.
मग?
कोणी?
हो मस्त ना.
हा बघ.
धर.
हा काय?
हिची मम्मा.
हिची मम्मा सांगता.
हो, बरोबर बोललो.
हिची ही मम्मा असं सांगतो, ही हिची मम्मा.
हो, बरोबर सांगितलं मी.
अरे किती वेळ.
चल, आता काय?
आता तू काय बोलणार? आता सांग, आता तू सांग.
माझा व्हिडिओ राखी तर काही येऊचच नाही बघा.
तू घाल, आता घालतल.
ए चिरायू.
मी नाही.
ए.
ड्रेस बदलताना तू जा.
ए चिरायू.
ए विराट कोहली.
कोण?
अरे तू विराट कोहली सारखं दिसतो.
येणार आहे.
तो पहिले होतं ना, मग येतो ना.
हा.
पहिले येऊचं नाही आणि मग येतो ना.
दिलं ना तू या दिलं.
ते म्हणजे नुसतं धरतं आणि ह्या करतं, चल मेमरी भरतं.
दोन ते तीन.
सोडून दे, तोंडात सोड डायरेक्ट सोड. सांग हे किती सांग.
इथे बघ. ए निधी सांगते, निधी
हेच तो.
तू इंग्रजी आहे बाबू, तू नाही शिकलाय ते अजून. तू मराठी अंक शिकलाय.
काय
इंग्रजीमध्ये पाच आहे.
हे किती सांग.
ते हळूहळू तुला पण शिकवणार. वय आहे तुला.
त्याच्याकडे पण सेम असंच कलर टॉप बीप सगळं.
अरे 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 अरे, काढला असणार आहे ते.
काय?
तोच घातला, तोच घातला.
हे जावा रे पटापट पप्पांच्या बाजूला.
चला, पहिले फोटो मारूया सगळ्यांचे.
हा. बंदच कर, ह्या पेटाला झाला. दोन्ही बंद केलं तर मला
फोटो मारे.
पटकन ओवाळून घेऊया रे पटापट आणि मग फोटो काढ.
कॅन्डल पेटवताना पण व्हिडिओ.
फोटो आहे तुमका?
पाय.
फोटो मी हय ठेवून नाही काढू शकतो.
तिकडे बघ रे चिरायू.
चल तडे राव सुनीजा काय तडेत ठे, निधी काय तडेत ठे, जा निधी.
ये रे
सगळीच तडे रवाय जा.
कोणाची?
हय
Happy birthday.
निधी मग वाटलं निधी म्हटले, मग वाटलं निधी म्हटले.
मला पण निधीच वाटलं.
निधी जाय का गेलं ना?
मला निधी हे केला.
फोटो हो.
फोटो नको नको ना.
बरोबर तुमचं वाटतं का?
ब्लॅक फॉरेस्ट मस्त बनवला ना. 1.5 किलोचा.
तो कापूक रावलो केक.
फोटो माझा
फोटो हो.
ओ पप्पा आणि आपला
तो कापा कापा तुमचं फोटो मारायचे तुमचो कापतो तो.
ते काल केसरकरांना गाडी घेऊन सकाळी केक पाठवले.
माणूस त्यांचे फोटो पाठवा.
कापताना फोटो हो. गो निधी. ए व्यापारी चल उचल उचल सुनीजा, उचल टोप.
कोण हाय मग कोण?
टाकू नको हा, मग असे पडणार असतं मी टाक नाही तर. बंगलो कोण आहे हो, कोण आहे हो? हा टाकशी सुनी चिराई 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 जवळ
आधी
मला उघडून देणार.
उघड तुला मी उघडलं.
मस्त.
आता काढ, आता काढ, हातान काढ.
कुठे?
पीठ.
ते काय रे समजत नाही तुला छोटू.
धर चिराई साप. अरे यार बिर्याणी आणले ना.
विथ कोबी मंचुरियनचे पीस.
काय?
ती म्हणजे चिरट भात एकाही नाही ढवळ. जी मी ढवळू.
ग्रामपंचायत झाला काम अजून हा?
तिकडे होतो.
बावली बोलतो.
तर काय बोलणार आमच्या ब्लॉग मध्ये तू?
किती झाला?
ते तो आता कलर करून नंतर
अरे ते मी बोलतो, पहिलं तू बिर्याणी ढवळ, भूक लागली.
सध्या रामपाय तो
चले छोटू, पहिली बिर्याणी ढवळ.
बिर्याणी नाही आधी.
बंद होतो.
बिर्याणी राईस आहे.
लायचं काम.
मी राईस आता नाही राईस.
राईस ओ बाय.
अरे ह्या चिराय. चल वाटतंय, पटापट घ्या ताट.
राईस आहे.
नको ते वाढ चल.
मावशी दे. ए, थांब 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 थांब. ते खोल खोल.
हो, मागे बस, काहीतरी गरम लागेल विचारते.
थांब थांब, गरम असणार ते इथे.
मागे बस, मागे बस, मी तुला भरव ना, मागे बस. हाताने जेवतो,
हाताने जेवतो.
हाताने जेव.
दीदी, तुझ्यासाठी बघ.
इकडे बस.
मला जॉब वरनच काढला आता. आता काय ते,
उघडू
इथे ना ते.
आता काय ते दीपा आ
ह्याच्यावरच टाकतो.
बाबू,
आत असणार आत.
असं बस ना, मोबाईल घे ना.
ए चिऊ, इथे आहे ना.
बरोबर ना.
मारलं तू.
काय हो?
तडे दाखव माझ्या काय ह्या दाखव.
तुझ्या पप्पाकडे
हे दाखव. फोटो घे नंतर, थांब, ताट डिश तयार केल्यावर फोटो.
नाही नाही देतो.
हे दीपू, ढवळ तळा हे आहे चीज हा.
ढवळलंय सगळं.
चीज आहे तळात.
ढवळलंय मग.
नाही. ग्रेव्ही.
ढवळलंय मग आता.
ओके, ढवळला.
हो, मी ढवळलं कधी पण.
नाही फक्त ग्रेव्ही आहे कमी.
हीच ग्रेव्ही हा.
हो, मग ती ढवळूक नाही पूर्ण तू.
मग सुक्या सुक्या होता. अगं
आता काय सांगू शकतो दीपा?
अगं मगाचपासून सुक्या सुक्या होता. मी ढवळलंय त्या.
म्हणूनच आम्ही तुला सांगितलं.
का माका माहित आहे, ती पक करेल. गो सृष्टी, आता बोल.
मुंबईची फॅन.
तर निधी तुझे मुंबईचे फॅन आहे, व्हिडिओ कॉल करतात.
लागते लागते लागते. विक्स काय काय घेऊचा
ए चिरायू, निधी.
ए, विक्स ना काहीतरी घेऊचा ना.
तर आता आम्ही चाललोय घरी.
ए, काहीतरी घेऊचा अमे मेडिकल.
हो. काय बा, आम्ही मेडिकल थांबायचं असो नाही घेऊन येतो बाई.
इकडे पडताना खाडी खाडी खाडी.
आता केक बिक कापून झालं, जेवलो बिवलो आणि आता <clears throat> आम्ही चाललोय घरी. आणि त्या साईड
ते काय कितींदा सांगलं.
गो निधी.
तुम्हाला मध्ये पडले.
गो निधी.
हा हा, आता आम्ही जेवलो आणि आता आम्ही थांब थांब थांब.
चल.
केक कापला.
एक.
1 2 3. आता केक आणि कापला आणि आता आम्ही, थांब जरा, आता आम्ही केक आणि, सॉरी, आता आम्ही केक कापला आणि जेवलो आणि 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 पाणी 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 सुरू.
<laughs> सुरूच असा बोलत राहू काय.
आता आम्ही केक कापला, त्याच्यानंतर जेवलो आणि आता आम्ही चाललोय घरी.
हम्म. हम्म.
हा ब्लॉग उद्या पण चालू होईल.
चालू होय.
चालू सुरू राहील, सुरू राहील. Sorry sorry sorry. आता आम्ही केक आणि कापला, जेवलो, सॉरी, आता आम्ही
काय
<laughs>
<laughs> आता तिला तू बोल, मी सांगते.
तिरे तू बोल, तू सांगतलो बघ.
आता आम्ही केक कापला.
तिला सांग काळजी काढू.
हा, आता आम्ही केक आणि कापला आणि मग जेवलो आणि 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 पाणी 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 आणि कोणतं थंड पाणी उडवू नका, त्या चुगडी आहे त्या साईडची.
चल तर उद्या. उद्या चालू राहतलो.
हा होय का?
गो निधी.
आता आम्ही केक कापला, जेवलो आणि आता आम्ही, हा, 1 2 3 स्टार्ट.
घरी चाललोय.
आता आम्ही केक कापला, जेवलो बिवलो, आता मजा, थांब.
मज्जा केली.
आता आम्ही केक कापला, जेवलो बिवलो आणि आता आम्ही चाललोय घरी. हा ब्लॉग सुरू राहील उद्या. उद्या आम्ही जाणार आहोत दत्त मंदिरात. धन्यवाद.
चल तर.
आता सकाळचे 8 वाजले आणि आता आम्ही संध्याकाळी जाणार आहोत मंदिरात दत्तगुरूंच्या. तर आता मी खाणार आहे भाकरी आणि बेसनचा पोळा.
काजीक ना
आजी.
शाळेत नाही जाणार किती सुट्टी पडली.
हम्म, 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 हम्म.
कसं आलं?
भारी.
हम्म.
भारी.
तुका आवडटा पोळो?
हम्म.
कसं बनयतात?
माका नाही माहित.
<laughs>
गेला. थांब, येणार आहे. हम्म? हा, आमचं माणगावला जायचं, माणगाव दत्त मंदिरात जायचं कॅन्सल झालं. तर आता मी तुम्हाला परत एकदा आमची वाडी दाखवते. ये टॉमी, तो काही येतो नाही. हा, नाही नाही नाही, ऐक चिक. टॉमी ये. नाही नाही जाऊ. हा का का
तसं नाही कट. हा.
तर परत इकडे असं फिरवू शकत ना, ऑप्शनच ना.
तर कट करायला मग तडे पुढे.
तर ही आहे खुशी आणि मी. आता आम्ही जातो आहोत. आता आम्ही जातो आहोत ममता काकीकडे. तर ही बघा खुशी बसते काय खुशी. आम्ही आता आलेलो आहोत. अरे यार, इकडून चालू केलं, आमचं गोंधळ होता. आणि ही बघा ममता काकी
दूध काढते.
दूध काढणार आहे आता. ए चल चल पटकन. कोण नाही व्हिडिओ करतोय.
बाबू, मी आता काही बघला माने.
काय नाही अगं, तसं म्हणू नको.
आता ती दूध काढते.
तोपर्यंत मी असंच फिरून येते. चल चला तिकडे चल. सावधगिरीने सगळी जण जातात. आता इकडून एक माणूस येणार आहे, तर तिचा मी व्हिडिओ करणार आहे. तर ती माणूस आहे, तर ती माणूस आहे. जरा खाली धरावा लागणार मला मोबाईल असा दिसते. होय हं. असंच जायचं. कुठे गेली ती बाबल्या? खाली गेली, खाली गेली तर खाली गेली, कुठे गेली असते. तर हे महिला गोष्टी चालू आहेत.
ती बघा आमची शाळा.
इकडे महिला गोष्टी चालू आहेत, महिला गोष्टी. तर त्यांना डिस्टर्ब नको करू आणि आपण चालूया दुसऱ्या दिशेने. काय तरी झालंय? काय काय नाही, व्हिडिओ दाखवलं तुला मगाशी.
ही बघा.
तर इकडे दूध काढते.
हे बघ, मी म्हशीला हात. हे बघा, मी आता म्हशीला.
बापरे, ही मॅडम. तर ही बघा झाडू मारते. चला, तरी बघा आजी.
आजी.
आजी बघ. तिची मम्मी आहे.
आणि हा निधीचा मामा आहे आणि हा माझा कुत्रा. तर एक मी तुम्हाला सांगू इच्छिते, दिसते टकलं दिसतंय, थांब खुशी थांब. तर हा व्हिडिओ इथेच संपन्न झाला आहे. तर हा व्हिडिओ इथेच संपन्न झाला असं मी जाहीर करते आणि हा व्हिडिओ इथेच संपला पण असं मी पण जाहीर करते. आणि हो कित्र, चला तर हा व्हिडिओ इथेच संपलेला आहे. धाड
हे दाखव.
टाना ना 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 ना.
हात धु.
तर हा व्हिडिओ इथे संपला थोडं.